नमस्कार मित्रांनो, आज आपण नवगण राजुरी या ठिकाणी श्री मंगलमूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. इथेच बाहेर वेशीच्या बाहेर महादेवाचं एक छोटंसं अगदी सुंदर मंदिर आहे. ह्या मंदिराचं आपण महादेवाच्या पिंडीचं आपण दर्शन घेऊन आपण आता तुम्ही पाहत असाल की ही जे नवगण राजुरी आहे, नवगण राजुरीमध्ये जो गणपती आहे अतिशय जुना गणपती आहे, चारमुखी गणपती आहे हा. इथे आपण आता दर्शनासाठी जाणार आहोत. ही जुनी ऐतिहासिक यस आहे, तुम्ही पाहू शकता मंदिर अतिशय खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि ह्या मंदिरामधील श्री क्षेत्र मंगलमूर्ती नवगण राजुरी इथे हे मंदिर स्थित आहे. पाहू शकता तुम्ही आतमधील मंदिर अतिशय खूप सुंदर असं मंदिर आहे. आपण आता ह्या मंदिराचं मंदिरामधील श्री गणेशाचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रात श्री गणेशाचे अष्टविनायक रूप प्रसिद्ध आहेत, परंतु मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामधील नवगण राजुरी हे गाव नऊ गणपतीसाठी विशेष प्रसिद्ध आहे. या गावात नऊ गणेशाचे अधिष्ठान आहे. असं प्रसिद्ध हे गणेशाचं मंदिर आहे. या गावामध्ये नऊ गणपती असल्यामुळे ह्या गावाला नवगण राजुरी असं नामकरण झालेलं आहे. अशी आख्यायिका आहे की ब्रह्मदेवाने या ठिकाणी तपश्चर्या करून या नवगणाची स्थापना केली आहे. त्रेतायुगात रावणाने सीतेचे हरण केल्यानंतर प्रभू श्रीराम यांनी या गणेशाचे दर्शन घेऊन सीता शोध सुरू केला होता, अशी आख्यायिका आहे. आजही मंदिरात श्रीरामाच्या पादुका आहेत. राजुरी गावाच्या परिसरात ऋषीमुनींचे ऋषीमुनींचे आश्रम होते.
गावाच्या परिसरात
पश्चिमेला बाल्लव ऋषीचा आश्रम होता, म्हणूनच या डोंगरी भागाला बालाघाट असेही म्हटले जाते. आता आपण श्री गणेशाचं दर्शन घेतलं घेत आहोत. आता दर्शन घेतल्यानंतर आपण लगेच तुम्ही पाहू शकताय अतिशय खूप सुंदर मंदिर आहे. आता आपण श्री गणेशाच्या समोर असणारं कासव याचं दर्शन घेऊन श्री गणेशाचं जे काही.